नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने मोफत नेत्र शिबिर व चष्मा वाटप कार्यक्रम संपन्न. मंगळवार दिनांक बारा डिसेंबर रोजी ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शहापूर यांच्या वतीने मोफत नेत्र शिबिर व मोफत चष्मा वाटपाचा कार्यक्रम लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास लायन्स क्लबचे विजय राठी, अमित पोतदार व पदाधिकारी तसेच डॉक्टर एस एस पवार त्यांची टीम उपस्थित होती. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस पी पाटील मॅडम, आरोग्य विभाग प्रमुख एम आय मांगुरे सर आदी शिक्षकांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यावेळी आठवी ते बारावीच्या विद्यार्थी, पालक व परिसरातील लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्यानंतर चष्मे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.